बदलापुरातील चिमुकल्या मुलींवरील अत्याचार घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला. या घटनेविषयी आणखी महत्त्वाची माहिती आता समोर आली आहे. आरोपी अक्षय शिंदे याला दुसऱ्या एका प्रकरणातील रिमांडसाठी एक विशेष पथक तळोजा मध्यवर्ती कारागृहातून ठाणे येथे नेत असताना अक्षय शिंदे याने सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेला असलेली सर्व्हिस रिव्हॉल्व्हर खेचून घेतली. यानंतर त्याने पोलीस पथकाच्या दिशेने तीन राऊंड फायर केले. त्यापैकी एक राऊंड निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागला आणि दोन राऊंड इतरत्र फायर झाले. स्वसंरक्षणार्थ पथकातील एका पोलीस अधिकाऱ्याने आरोपीच्या दिशेने एक गोळी फायर केली असता आरोपी अक्षय शिंदे यास ती गोळी लागून तो जखमी झाला. यावेळी पोलीस व्हॅनमध्ये असलेल्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास झाला. त्यामुळे अक्षय शिंदे सोबत तीनही पोलीस कर्मचाऱ्यांना कळवा येथील रुग्णालयात आणलं असता डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली. यावेळी अक्षयचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. तसेच तीनही पोलिसांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना उपचारासाठी ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. रामदास आठवले यांनी महायुतीमध्ये त्यांना किती जागा हव्यात तो आकडा सांगितला. प्रकाश आंबेडकर यांना एवढी मतं मिळाली नाहीत की त्यांना राज्यात मान्यता मिळाली नाहीत. सगळ्या जागा उभ्या करतात पण त्यांच्या जागा निवडून येत नाहीत असं रामदास आठवले म्हणाले. संजय राऊत म्हणतात, शिंदेंनी शिंदेंचं एन्काउंटर केलं पण एकनाथ शिंदेंनी शिवसेनेचं एन्काउंटर केलं, उद्धव ठाकरेंचं राजकीय एन्काउंटर केलं अशा शब्दात रामदास आठवले यांनी संजय राऊत यांच्यावर बोचरी टीका केली. अक्षय शिंदे यांनी केलेला प्रकार निंदनीय होता. माणुसकीला कलंक लावणारी ती घटना होती. मी मागणी केली होती की त्याला फाशी व्हायला पाहिजे. त्याने पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याच्यावर गोळी झाडावी लागली. विरोधी पक्षाने यावर राजकारण करण्याची काही गरज नाही असं रामदास आठवले म्हणाले. महायुतीमध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. मोठ्या पक्षात सीटचा वाद आहे. अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून ते जागांवर तोडगा काढतील. माझ्या आरपीआय पक्षाला दहा ते बारा जागा आम्हाला मिळाव्यात. या जागा सगळ्या महाराष्ट्रातील आहेत. आम्हाला त्या जागा मिळाल्या तर दलित मतांना वळवण्यात यश येईल असं रामदास आठवले म्हणाले. दलित मतदार आपल्या बाजूला वळवण्यासाठी आरपीआयला एक विधान परिषद आणि दोन महामंडळं आम्हाला मिळावीत ही आमची मागणी आहे असं रामदास आठवले म्हणाले. दिनांक दहा सप्टेंबर मंगळवार रोजी अंत्रोळी दक्षिण सोलापूर येथील लक्ष्मी मंदिरात चमत्कार झाला अशा चर्चा सुरू झाल्या. एका उभ्या दगडावर फक्त शेंदूर फासलेले एक देवीचे छोटेसे मंदिर आहे. त्या देवीला रात्रीतून डोळा आला अशी चर्चा सुरू झाली. चमत्कार घडला, देवी जागृत झाली, तिने एक डोळा उघडला, कौल दिला आहे. नवरात्रीत दुसरा डोळा सुद्धा येणार आहे. मोठे मंदिर बांधले पाहिजे, यात्रा काढली पाहिजे अशा असंख्य अफवा पाहता पाहता सर्वदूर पसरल्या. आजूबाजूच्या गावातूनही लोक दर्शनासाठी येऊन गर्दी करू लागले. पाहता पाहता तिथे खण, नारळ, नैवेद्यांचा ढीग होऊ लागला.
त्या देवीचा तो डोळा असलेला फोटो बघता बघता सोशल मीडियावर व्हायरल झाला. अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेत सदर बातमी कळताच त्यांनी अंत्रोळी येथे जाऊन गावकऱ्यांचे प्रबोधन करायचे ठरवले. त्याचबरोबर त्यांनी सोलापूर ग्रामीण पोलीस उपअधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री यांना सदर घटनेची माहिती दिली. अधीक्षकांनी अनिस सोबत मंद्रुप पोलीस सहकार्यासाठी सोबत येण्याचे आश्वासन दिले. मंद्रुप पोलीस स्टेशनमधील श्रीकांत बुर्जे आणि आयशा फुलारी हे पोलीस अनिस टीमसोबत सदर ठिकाणी गेले. अनिसची टीम सदर मंदिरात जाताच हळूहळू गावकऱ्यांची गर्दी झाली. प्रथम झाल्या प्रकाराबद्दल सखोल चौकशी करून नेमके काय झाले ही माहिती काढण्यात आली. एका लहान मुलाने प्रथम देवीला डोळा आला असे पाहून सर्व गावकऱ्यांना सांगितले आणि ही अफवा पसरली. पुजाऱ्यांनी दुसऱ्या बाजूला सुद्धा खपली निघत आहे, तिथेही डोळा येईल असे सांगितले. सर्वांचे ऐकून घेतल्यानंतर गावकऱ्यांना समजून सांगण्यात आले की कोणतीही गोष्ट आपोआप चमत्काराने घडत नसते. प्रत्येक गोष्टीच्या मागे काहीतरी कार्यकारण भाव हा असतो. हा डोळा आपोआप आलेला नसून तो खोडसाळपणे कोणीतरी चिटकवला आहे. हा चमत्कार नाही. दुसऱ्या बाजूला असलेली खपली दुसरा डोळा येणार असल्याची खूण नसून फासलेल्या शेंदुराचा पापुद्रा आहे. जर कोणी हा चमत्कार आहे असा दावा करत असेल तर त्याला अनिसला त्यांनी लेखी उत्तर द्यावे. आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यास तत्पर आहोत असे सांगताच कोणीही पुढे आले नाही. बहुसंख्य नागरिकांनी हा चमत्कार नसून खोडसाळपणे कोणीतरी हा डोळा चिटकवला असे सांगितले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेचे कार्यकर्ते प्राध्यापक शंकर खळसोडे, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अस्मिता बालगावकर, उषा शहा, निशा भोसले, अंजली नानल, ग्रंथमित्र कुंडलिक मोरे, इतिहासतज्ज्ञ नितीन अणवेकर, पत्रकार सिद्धार्थ परीट, ब्रह्मानंद धडके आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या शहराध्यक्षपदी किरण माशळकर यांची नियुक्ती राष्ट्रवादी युवती प्रदेशाध्यक्षा संध्या सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मान्यतेने केली. किरण माशाळकर राष्ट्रवादी युवती विभागामध्ये सहा महिने उत्कृष्ट पद्धतीने ते काम केल्याने संध्या सोनवणे यांनी परत एकदा शहराध्यक्षपदी निवड केली. सोलापूर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी नगरसेवक नारायण माशाळकर, महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर आदी पदाधिकाऱ्यांनी किरण यांना निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या. सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन सव्वीस सप्टेंबर रोजी सोलापूर शहर व जिल्हा बंदची हाक दिली आहे. पवार यांनी दिलेल्या प्रेस नोटमध्ये सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने सव्वीस सप्टेंबर गुरुवार रोजी सकल मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा, तसेच सगळे सोयरेसह कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठा समाजाला मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या आठ दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत, परंतु शासनाने त्यांची दखल घेतली नाही. तसेच शासनाकडून विशेषतः सत्ताधारी पक्षाकडून मराठा व ओबीसी यांच्यात भांडणे लावून जातीय दंगली घडवण्याचे कारस्थान सत्ताधारी करत आहेत. याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू करण्यासाठी शासनाला जाग आणण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने सोलापूर शहर व जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे.
योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. काल सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तिल्लोर कुणबी, तिल्लारी कुणबी आणि ता कुणबी म्हणून तीन जातीचा पोटजातींचा त्यांनी ओबीसीमध्ये समावेश केला. पण मागील चाळीस वर्षापासून जे आंदोलन चालू आहे, असंख्य आत्महत्या झाल्या, ऐतिहासिक मोर्चे झाले आणि संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांचं वर्षातलं सहावं उपोषण चालू आहे, तरी हे सरकार दखल घेत नाही. म्हणून त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्मीय व्यापारी व्यापारी संघटना, चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल, इथले सर्व आमचे संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, सर्व सामाजिक संघटना उद्याच्या बंदमध्ये सव्वीस सप्टेंबर म्हणजे गुरुवारी या बंदमध्ये सामील होऊन जरांगे मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गुरुवारी उतरत आहोत. माझं आव्हान आहे सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम बांधवांना की संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटलांनी आवाहन केले की हा बंद शांततेत पार पडला पाहिजे, कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, कोणत्याही शासकीय वस्तूची नुकसानी झाली नाही पाहिजे व योग्य त्या मार्गाने जसं आपण आतापर्यंतचे सगळे आंदोलन केले त्याच मार्गाने आपण उद्याच्या परवा दिवशीचं गुरुवारचं आंदोलन आम्ही यशस्वी करून दाखवू व सरकारला परत एकदा आवाहन करतोय.
पंडित कृष्णराव शंकर संगीत समारोहाचे निमंत्रण मध्य प्रदेश सरकारकडून पंडित भीमण्णा जाधव, मास्टर व्यंकटेश कुमार यांना सुंदरी वादन करता निमंत्रण आल्याची माहिती जागतिक कीर्तीचे सुंदरीवादक पंडित भीमण्णा जाधव यांनी दिली. पंडित कृष्णराव शंकर संगीत समारोह मध्य प्रदेश शासनाकडून आयोजित केला जातो. यंदाच्या वर्षी चोवीस व पंचवीस सप्टेंबर रोजी तानसेन कलाविधिका ग्वालियर मध्य प्रदेश येथे चोवीस सप्टेंबर रोजी शंकर संगीत महाविद्यालय यांचे सामूहिक समूहगान, पंडित विद्याधर व्यास यांचे शास्त्रीय गायन, पंडित भीमण्णा जाधव आणि मास्टर व्यंकटेश कुमार जाधव या पितापुत्रांचे सुंदरी वादन होणार आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी प्रवीण शेवलीकर यांचे व्हायलिन वादन, पंडित विनायक तोरवी यांचे शास्त्रीय गायन ग्वालियर येथे संपन्न होणार आहे. पंडित भीमण्णा जाधव हे सुंदरी सम्राट पंडित सिद्धराम जाधव यांचे नातू तर वडील पंडित चिदानंद जाधव यांचे चिरंजीव. वयाच्या सातव्या वर्षी त्यांनी युववाणी ऑल इंडिया रेडिओसाठी प्रसारक म्हणून सार्वजनिक पदार्पण केले आणि सोलापूर सुंदरी हे दुर्मिळ आणि अद्वितीय वाद्य आहे, ज्यांचे पालनपोषण शोधण्याचा आणि सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केवळ जाधव कुटुंबापुरता मर्यादित नाही. पंडित भीमण्णा यांनी या वाद्याचा भारताच्या सीमेपलीकडे गौरव केला. त्यांनी फ्रान्स आणि बेल्जियममध्ये आपली कला सादर करून आपल्या कुटुंबाची स्वप्ने साकार केली आहेत. Indian Council of Cultural Relations आणि भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने सुंदरी या दुर्मिळ वाद्याचा प्रचार आणि संकलन करण्याकरता पंडित भीमण्णा जाधव यांचे नाव स्वतंत्रपणे समाविष्ट केले आहे.
सातारा येथे रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचा सदुसष्टावा वर्धापन दिन साजरा होणार आहे. राष्ट्रीय अधिवेशनाचे औचित्य साधून अक्कलकोट येथे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. बैठकीत कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी पूर्वतयारी नियोजन बैठक अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी आवाहन केली. सातारा येथे होणाऱ्या कार्यक्रमास रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री डॉक्टर रामदास आठवले प्रमुख मार्गदर्शन करणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे हे राहतील, अशी माहिती यावेळी दिली. अक्कलकोट येथील मैंदर्गी रोडवरील भक्तनिवास येथे संपन्न झालेल्या बैठकीची प्रस्तावना विजय पोतेनवरू यांनी केली. याप्रसंगी रिपाई जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, युवक जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, युवक अध्यक्ष आप्पा भालेराव, शहराध्यक्ष अजय मुकणार, कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड, उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, संदीप गायकवाड, प्रकाश गडगडे, कार्याध्यक्ष राजेसाब बोरगाव, युवक शहर सरचिटणीस शुभम मडिखांबे, शहर संघटक सचिव अंबादास शिंगे, तालुका संघटक विलास गायकवाड, शहर उपाध्यक्ष सुरेश सोनकांबळे, शहर कोषाध्यक्ष सुरेश गायकवाड, शहर युवक अध्यक्ष नितेश मडिखांबे, वाहतूक तालुका उपाध्यक्ष इस्माईल आळंद गायकवाड, तालुका प्रसिद्धी प्रमुख मंजुनाथ बनसोडे, तालुका सचिव रवी सलगरे, ग्रामपंचायत सदस्य तडवळ मेहबूब शेख, दुधनी शहराध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, दुधनी शहराध्यक्ष मेहदीमिया जिडगे, बबलाद सरपंच बाबू निरगुडे, मुंडेवाडीचे ग्रामपंचायत सदस्य दिलीप माळी, सांगवीचे सदस्य वालचंद सोनकांबळे, कुरनूरचे सदस्य राजकुमार गवळी, राजू वाघमारे, शहर प्रसिद्धी प्रमुख सचिन बनसोडे, तडवळचे राजू गायकवाड, सिद्धाराम गायकवाड, सनी गायकवाड, अजय मडिखांबे, नागेश बाबर, निंगप्पा निंबाळ, राजू कांबळे, दस्तगीर मुजावर, अक्कलकोट स्टेशन शाखाध्यक्ष किसन कदम आदींसह इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. अक्कलकोट पंचायत समितीमध्ये नूतन सहाय्यक गटविकास अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गणेश वाघमोडे, तानाजी होटकर, दामटे मॅडम तसेच दयानंद परिचारक, एस कनाळ मठ, Ankita Mathpati, S M Anjutgi, Rahul Shinde, H L Kore, Ganesh Waghmode, Shankar Koli, Himmat Hemale, S A Patil तसेच R M Pathan, Anit Birajdar, R M Nikam, L L Survase, Tanaji Hotkar आदींसह पंचायत समितीत शिपाई आणि सर्व कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. सोलापूर पोलीस आयुक्तालयानं उजेर परवेश दफेदार आणि सलमान गुडुभाई पटेल या दोघांना सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार केले. तडीपारी आदेशानंतर या दोघांना शेजारच्या कर्नाटक राज्यात सोडण्यात आलंय. उजेर परवेश दफेदार वय सव्वीस, राहणार पंचावन्न, शोभादेवीनगर, मजरेवाडी, सोलापूर याच्याविरुद्ध साथीदारांसह घातक शस्त्र जवळ बाळगून नागरिकांना मारहाण करून दुखापत करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, तर सलमान गुडुभाई पटेल वय अठ्ठावीस, राहणार बेचाळीस, विष्णुनगर भाग दोन, मजरेवाडी, सोलापूर याच्याविरुद्ध साथीदारासह घातक शस्त्र जवळ बाळगून नागरिकांना मारहाण करून दुखापत करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, जबरी चोरी करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्यास सांगण्यात आलं आहे.
बदलापूरमधील सगळ्या आंदोलकांवर दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल केले. त्यांनी कायदा हातात घेतला म्हणून. त्यांनी कायदा हातात घेतला नव्हता. आरोपीला शिक्षा व्हावी अशी मागणी होती. ज्याचं एन्काउंटर केलं तो आणि संस्था चालक असं मोठं सर्कल आहे. एकाच आरोपीला अटक केली. आंदोलकांच्या घरात घुसून धिंड काढली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले असं संजय राऊत म्हणाले. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणावर ते बोलत होते. एन्काउंटर खरं की खोटं हे जनतेला माहिती आहे. ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केले ते आधी मागे घ्या. आरोपीच्या हातात बेड्या आहेत, आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे, तरी सुद्धा कल्याण जंक्शनला आरोपी पोलिसांची बंदूक खेचून गोळीबार करतो. संडास साफ करणारा पोरगा गोळ्या कधी चालवायला शिकला? त्याला तुरुंगात असताना गोळ्या चालवायचं ट्रेनिंग त्यांनीच दिलं का? अशी टीका संजय राऊत यांनी केली. चोवीस वर्षांचा मुलगा पोलिसांच्या कमरेला असलेली बंदूक खेचून काढतो. पिस्तूल लॉक आहे ना, हे सर्व संशयास्पद आहे. कोणाला तरी वाचवायचं आहे. संस्थाचालक भाजपाशी संबंधित आहेत. सीसीटीव्ही फुटेज गायब केलं असे आरोप संजय राऊत यांनी केले. आरोपीच्या कृत्यासाठी संस्थाचालक कसे जबाबदार? पत्रकारांच्या या प्रश्नावर संजय राऊत म्हणतात, मग पॉस्को का लावला तुम्ही? संस्थाचालक सहभागी होते का? सीसीटीव्ही कुठे गायब केले? असे अनेक प्रश्न आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सोलापूर जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस तथा प्रवक्तेपदावर दक्षिण सोलापूर तालुक्यातील महेश माने यांची शरद पवार यांच्या हस्ते जिल्हाध्यक्ष बळीराम काकासाठे यांच्या उपस्थितीत गोविंदबाग बारामती येथे निवड करण्यात आली. यावेळी माढा विधानसभेचे नेते संजय कोकाटे, मोहोळ तालुका अध्यक्ष विनय पाटील, माढा तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील, काँग्रेसचे माढा तालुका अध्यक्ष ऋषिकेश बोबडे, वडाळा ग्रामपंचायत सदस्य मनोज साठे आदी उपस्थित होते. मागील काही दिवसांपूर्वी सोलापूर शहरातील प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या एका कार्यक्रमात महेश माने यांनी निष्ठावंतांचा मुद्दा उपस्थित करत नवीन आलेल्या लोकांना दिल्या जाणाऱ्या पदाबद्दल प्रश्न उपस्थित करत वाद घातला होता. यावेळी त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे पक्षातून निलंबन व्हावे यासाठी एक गट सक्रिय झाला होता. झालेल्या वादाबद्दल आणि होत असलेल्या अन्यायाबद्दल महेश माने यांनी युवा आमदार रोहित पवार, राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांची दिल्ली, मुंबई, पुणे येथे तसेच बारामती येथे भेट घेऊन माहिती दिली. पक्षात सक्रिय असलेले आणि निष्ठेने काम करणाऱ्या लोकांनी महेश माने यांची पुन्हा नियुक्ती व्हावी यासाठी खासदार शरद पवार, आमदार रोहित पवार, खासदार सुप्रिया सुळे तसेच आमदार जयंत पाटील यांच्याकडे फिल्डिंग लावली होती. त्याचाच भाग म्हणून बारामती येथे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांची भेट घेतली असता शरद पवारांनी महेश मानेंची तात्काळ निवड करण्याचे आदेश जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांना दिले. यावेळी काका साठेंनी निवडीचे पत्र दिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.